पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील दौलतराव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे आठ मार्च जागतिक महिला दिन निमित्त प्रशालेत त्रिवेणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान करण्यात आला. एन एम एम एस स्पर्धा परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांच्या समवेत सन्मान करण्यात आला. ग्रामपंचायत कासेगाव मार्फत पन्नास गरजू व होतकरू विद्यार्थिनींना सायकलचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी आपल्या संस्थेचे सन्माननीय संचालक वसंतराव दौलतराव देशमुख उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रगतशील बागायतदार चंदूकाका देशमुख व प्रमुख पाहुणे कासेगावचे सरपंच शिवाजी भोसले तसेच उपसरपंच संग्राम भैया देशमुख, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक श्री लवटे सर, पर्यवेक्षक श्री करडे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन श्रीमती पल्लवी जाधव मॅडम यांनी केले.
पणे आपले कर्तव्य जगाला दाखवून देणाऱ्या आई, बहीण, पत्नी, मुलगी.
सन्मानाची जागृती आहेच. याच सन्मानाचा सन्मान या प्रशालेतील सर्व महिला भगिनींचा या ठिकाणी सन्मान होतोय. पुन्हा एकदा सर्व महिला भगिनींना.
उपस्थित या ठिकाणी झालेल्या सर्वांचंच मी प्रशाले विद्यार्थ्यांनी शांत बसायचं आहे, आवाज नको. पाचवी. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर महिला दिनानिमित्त
सायकल वाटप आणि स्पर्धा परीक्षा जी झाली एन एम एसच्या इयत्ता आठवीसाठी, त्यामध्ये आपल्या प्रशालेनं अभूतपूर्व असं उत्तुंग यश मिळवलं. त्या एकोणीस विद्यार्थी एन एम एम एस परीक्षेत पास झालेले आहेत, त्यांचा सत्कार असा त्रिवेणी कार्यक्रम आज आपण या ठिकाणी घेतलेला आहे. मी प्रशालेच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय लवटे सर यांचंही आपणा सर्वांच्या वतीनं मी स्वागत करतो. तसंच या कार्यक्रमासाठी उपस्थित ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व संचालक, ग्रामपंचायत सदस्य.
गुड मॉर्निंग मोठ्यानं
तसेच आज आपल्या प्रशालेमधील गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी ग्रामपंचायत कासेगाव मार्फत सायकली वाटप करण्याचा कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा प्रकारचा हा त्रिवेणी कार्यक्रम आपण आपल्या प्रशालेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा करीत आहोत असा आहोत. या कार्यक्रमाचे उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, दी आटपाडी एज्युकेशन सोसायटीचे संचालक, आमचे प्रेरणास्थान आदरणीय नानासाहेब, कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक श्री लवटे सर, पर्यवेक्षक आदरणीय करडे सर, मंचावर उपस्थित सर्वच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच साहेब या सर्वांचं मी प्रशालेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक
साजरा करतोय. आज हा आपण त्रिवेणी कार्यक्रम ठेवलेला आहे, आत्ताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे. या जागतिक महिला दिनानिमित्त आपण जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम
स्पर्धा परीक्षेला मुलं तयार करण्याचा अतिशय चांगला प्रयत्न.
ही स्पर्धा परीक्षा खूपच टफ असते. या स्पर्धा परीक्षेला सुद्धा मुलांनी तोंड दिलेलं आहे आणि घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे. प्रशालेच्या वतीनं सर्व शिक्षकांचं, त्यांना शि शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांचं, सर्व विद्यार्थ्यांचं व त्यांना घरातून चांगल्या पद्धतीनं खंबीर साथ देणारे त्यांचे आई वडील या सर्वांचंच प्रशालेच्या वतीनं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद.
सर थोडं पाठीमाग सगळेच उभा करतो, अशी मुलं अशी बसवतो.
श्रुती तानाजी नामदे, प्रीती तानाजी नामदे, गीतांजली प्रकाश गवळी, कोमल नामदेव पडवळकर, स्वप्नाली विठ्ठल पडवळकर, दुर्गा धनाजी साठे, ईश्वरी आप्पा उच्चे, ज्ञानेश्वरी विठ्ठल हौसेकर, सई रावसाहेब मोरे, पूर्वी देवीदास खिलारे, सई पांडुरंग सलगर, समृद्धी कल्याण भुसे.
ग्रामपंचायतच्या बॉडीतर्फे सर्व महिला विद्यार्थी आणि शिक्षकांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आज महिला दिनाचं औचित्य साधून आपल्या शाळेमध्ये किंवा आपल्या गावामध्ये ज्यांना गरज आहे अशा एकशे तीस मुलींना सायकल वाटपाचा कार्यक्रम आज इथं आपण आयोजित केला आहे. आज पन्नास आणि ह्या दोन चार दिवसामध्ये मध्ये अवेलेबल होतील तशा ऐंशी सायकल आपण इथं वाटप करणार आहेत. पुन्हा एकदा सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बोरी सरांची, बोरी सरांचं.
सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण क्रमांक सोळा.
ना दोन मिनिट.
विद्यार्थ्यांना महत्वाची सूचना आहे बघा, रहदारी आपल्या रस्त्यावरती खूप जास्त आहे, तर आपण काळजीपूर्वक सायकल या ठिकाणी चालवायचे. आणि सायकल हे खरं खूप चांगलं साधन आहे, ज्यानं आपलं आरोग्य तंदुरुस्त राहते. जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी मुली मुलींचा अतिशय चांगला सन्मान ग्रामपंचायत कासेगाव या ठिकाणी.